दहिवडी पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेले, शेतकऱ्यांसाठी अग्रगण्य असलेले नाव शेतकरी टेक्स्टाईल मार्केट या शोरूमचे सर्वेसर्वा नीरव कुमार पुरोहित यांच्या संकल्पनेतून दिवाळी महोत्सव दोन हजार पंचवीस या योजनेद्वारे दीपावलीच्या निमित्ताने खरेदीस येणाऱ्या ग्राहकांसाठी रक्कम रुपये तीन हजाराच्या वरील कपड्यांच्या खरेदीवर लकी ड्रॉ कुपनची व्यवस्था करण्यात आली होती. त्यामध्ये T V S Jupiter, sofa set, fridge, आटाचक्की, बत्तीस inch T V, mobile, water purifier, vacuum cleaner, cooler, geyser तसेच सायकल यांच्यासह अठ्ठावीस बक्षिसांची सोडत जाहीर करण्यात आली होती. दरम्यान शेतकरी टेक्स्टाईल मार्केटमध्ये हजारो ग्राहकांनी कपड्यांची खरेदी केली. त्या भाग्यवान विजेत्यांना लकी ड्रॉची सोडत दहिवडीतील ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आले होते. या सोहळ्यास उद्योजक रामदास माने, नगरसेवक धनाजी जाधव, प्रसिद्ध निवेदक प्रतीक कदम, ब्लॉगर ऋषिकेश देशमुख, सुयश थोरात, ढोलकीच्या तालावर फेम काजल गोसावी, रील स्टार प्रणया जगदाळे, नीरज कारंडे, पत्रकार धीरणकुमार भोसले, पैलवान गणेश गोरे, निशांत जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी हजारो ग्राहकांनी लकी ड्रॉच्या भव्य सोहळ्यास उपस्थिती दर्शवली. प्रथम क्रमांकाचे टीव्हीएस ज्युपिटर बक्षीस दहिवडीच्या रेणुका निलेश जाधव यांना मिळाले. दरम्यान बक्षीस स्वीकारण्यास आलेल्या रेणुका जाधव यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळल्याचे पाहायला मिळाले. सर्व विजेत्यांनी शेतकरीच्या या संकल्पनेचे कौतुक करून येत्या काळातही शेतकरी टेक्स्टाईल मार्केटची भरभराट व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
दहिवडीतच गेलाय लकी ड्रॉ. ज्युपिटर आहे, दहिवडीतच गेली. आता सांगा, किती जणांना पाहिजे ज्युपिटर? करा, सिन्सिअरली हात वर करा. आई शपथ सांगतो, ज्यांचा ज्यांचा हात वर येईल ना त्यातल्याच कोणाला तरी मिळेल. कोणा कोणाला पाहिजे? एक्साइटेड सगळे? परत एकदा, आता शेवटच्या एकदा टाळ्या वाजवायला सांगतोय. शेतकरी टेक्सटाईल मार्केटसाठी, आपल्या शेतकरी टेक्सटाईल मार्केटच्या संपूर्ण स्टाफसाठी, आपल्या शेतकरी टेक्सटाईल मार्केटचे ओनर पिंटू शेठ आणि त्यांच्या भागवंटांसाठी दोन्ही हात वर करून एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. दोन्ही हात वर करून एकदा टाळ्या होऊन जाऊ दे.
मी जसं सुरुवातीपासून सांगतोय की मुळात नावच खूप आवडलं, शेतकरी आहे, आपल्या हक्काचं दुकान वाटतं, हक्काचं नाव वाटतं आणि बऱ्याच ठिकाणी लकी ड्रॉ होत असतात, पण कुठलाही ग्राहक एखाद्या दुकानात तेव्हाच जातो, लकी ड्रॉ बघून जात नाही, क्वालिटी बघून जात असतो. आणि तुम्ही क्वालिटी बघूनच आपल्या दुकानातून खरेदी केली हे ह्या बॉक्सवरून कळतंय, कारण अडीच हजारापेक्षा जास्त लकी ड्रॉ यामध्ये जमा आहेत आणि हा तुमचा विश्वास आहे. असाच विश्वास आपल्या शेतकरी टेक्सटाईल मार्केटवरती ठेवा. ईश्वरचरणी प्रार्थना आहे की शेतकरी टेक्सटाईल मार्केट करून सर्वांकडून अशीच तुमची सेवा घडत राहो. वेगवेगळे छान छान प्रोडक्ट्स असतील, वेगवेगळ्या छान छान व्हरायटीज असतील, अशाच तुमच्यापर्यंत पोहोचो. आणि शेतकरी टेक्सटाईल मार्केटचा आजचा हा एक नंबरचा टीव्हीएस ज्युपिटर साठीचा लकी ड्रॉ जातोय ज्यांचं सरनेम आहे जाधव. जाधववाले किती आहेत? एकदा जागेवर उभे राहा प्लीज, जागेवर उभे राहा. ज्यांचं ज्यांचं त्याच्याने उठायचं नाही अजिबात, सांगतोय पाच मिनिटं. चलो पटकन. जाधव सरनेम वाले किती जण आहेत? हात वर करेगा. ओके, बरेचसे. कुपन नंबर आहे पाचशे सतरा. शेतकरी टेक्सटाईल मार्केटचा पहिला एक नंबरचा लकी ड्रॉ टीव्हीएस ज्युपिटर जातोय सौ रेणुका निलेश जाधव यांना. सौ रेणुका निलेश जाधव, कुपन नंबर पाचशे सतरा आहेत का? सौ रेणुका निलेश जाधव. ज्यांना ज्यांना आता
एक single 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 down, right, left, up, down, right, left, down, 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 up, right, down, right, down. चुकायचं नाही, सिन्सिअरली, व्यवस्थित. सगळे हुशार आहेत ना? परत एकदा ट्राय करूया. चलो, up, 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 down, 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 down.
शेतकरी टेक्स्टाईल दहिवडी यांनी दिवाळीच्या अ, दिवाळीमध्ये ज्या स्पर्धा ज्या आपल्या ग्राहकांना खरेदीसाठी आणि बक्षीस लकी ड्रॉ जे आयोजित केलेला होता, त्यामध्ये आम्हालाही आज या पंचवीस नंबरची शेतकरी टेक्स्टाईल मार्केटची बॅग या ठिकाणी लागलेली आहे. त्या जे शेतकरी मार्केट आहे त्यांचा कपड्याचा दर्जाही अतिशय चांगला आहे. त्याच्यामध्ये माफक दरामध्ये ते कपडे मिळतात. असाच त्यांनी अ, जो लकी ड्रॉ आयोजित केलेला होता त्याच्यामध्ये विविध एकपासून सत्तावीस अठ्ठावीसपर्यंतची बक्षिसं होती. त्यातील आम्हाला एक पंचवीस नंबरचं बक्षीस लागलेलं आहे. खरंच शेतकरी मार्केटचं अ, जे टेक्स्टाईल मार्केट आहे त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. अतिशय दर्जेदार कपडे आहेत. लोकांनी, ग्राहकांनी माण खटाव सातारा जिल्ह्यातील सर्वच ग्राहकांनी या शेतकरी टेक्स्टाईल मार्केटला एकदा अवश्य भेट द्यावी. मी मनापासून शेतकरी टेक्स्टाईल मार्केटचं आभार मानतो. Thank you.
अतिशय आवड आहे. इथून पुढे तर तुमचं कायमच गिराईक झालं, परंतु माझ्या पुतण्यानं म्हणजे नारायण खडे यांच्या चिरंजीवनं ते दोन कुपन काढले होते, त्याच्यामध्ये त्याला टीव्ही गिफ्ट लागली आणि नेहमी तुम्ही असाच प्रोग्राम चालू ठेवा बाबा, तुमच्याकडे अजून गिराईक वाढेल आहे, हे तर तुटणार नाही आणि इथून पुढे तुमचं मार्केटमध्ये कायमस्वरूपी नाव राहील. हीच एवढी माझी तुम्हाला दोन शब्द सांगणार.
शेतकरी मॉल झाला त्या वक्ताला आम्हाला कळालं की यायला आम्ही तिकडे खरेदीला आलो. खरेदीला आल्यानंतर यायला म्हणलं एवढं भव्य दिव्य एवढा मॉल एवढा मोठा आहे ते आम्हालाच कळालं नाही. ज्या वक्ताला मी खरेदीला आलो, जावाई माझी लेक पोरी बायको फॅमिली सगळी आलो आम्ही. आयला म्हणलं एक नंबर मॉल आहे. आम्ही खरेदी केली, मला वाटतं दहा हजाराची खरेदी केली असेल मी. आणि आम्हाला एक कुपनं दिली आणि कुपनाचं आम्हाला ही लागले, एक नंबर आहे. आणि ह्या भरभराट व्हावी शेतकरी मॉलची.
आज या ठिकाणी शेतकरी टेक्स्टाईल मार्केट यांचा या ठिकाणी भव्य लकी ड्रॉ सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता आणि दिवाळीपूर्वी त्या ठिकाणी आम्ही खरेदी केली होती कपड्यांची आणि तो ड्रेस जो होता तो आमच्या कन्याला घेतला होता आम्ही आणि कन्याच्या नावाने आम्ही ते कुपन काढलं होतं. आणि आज या ठिकाणी आम्हाला चोवीस नंबरचा जो लकी ड्रॉचा बक्षीस आहे तो मिळालेला आहे. आणि शेतकरी टेक्स्टाईलचे कपडे जे असतात ते खूप चांगले असतात आणि सर्व ग्राहकांना या ठिकाणी मी आव्हान करेन की आपण या ठिकाणी यावे आणि त्या दुकानात खरेदी करावी. आज या ठिकाणी असंख्य ग्राहक आले होते. सर्व हा जो हॉल आहे तो पूर्ण भरलेला होता आणि सर्व जे विजेते आहेत ते सुद्धा आनंदी होते. आणि या ठिकाणी मी धन्यवाद देतो टेक्स्टाईलसाठी या दुकानासाठी.
पाच नंबरचा लकी ड्रॉ श्री नारायण खाडे.
सर्वांना
नमस्कार. पहिल्यांदा मी शेतकरी टेक्सटाईल मार्केटचे मनापासून धन्यवाद करेन, कारण अ, त्यांनी काढलेल्या लकी ड्रॉ कुपन सिस्टीमची मी पहिली मानकरी ठरलेली आहे. त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून धन्यवाद करेन.
आज या शेतकरी टेक्स्टाईल मार्केट निमित्त आयोजित या भव्य लकी ड्रॉ सोहळ्यात मला फ्रीज गिफ्ट म्हणून अ, मिळालेला आहे. त्यामुळे मला खूप आनंद होत आहे. आम्ही डेली इथे कपड्यांची वगैरे खरेदी करतो. क्वालिटी वगैरे खूप मस्त असते. तुम्ही पण नक्की भेट द्या. Thank you.
नमस्कार. शेतकरी टेक्स्टाईलने जे आता कुपन ठेवले दिवाळीसाठी, त्याच्या आम्ही लकी विनर ठरलेलो आहे. अं, त्या त्यामुळे खूप आनंद झालेला आणि अं, जे अं, शेतकरी टेक्स्टाईलने जी अं, योजना राबवली होती शेतकऱ्यांसाठी, त्या योजनेमध्ये भरपूर विजेते ठरले. त्यामध्ये प्रथम क्रमांक आम्हाला मिळाला. त्याबद्दल अं, ते शेतकरी टेक्स्टाईलचे मनपूर्वक आभार.
नमस्कार मंडळी, मी काजल गोसावी आणि आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की शेतकरी टेक्स्टाईल मार्केटचा भव्य असा लकी ड्रॉ सोहळा होता आणि त्याच्यासाठी आम्हाला आमंत्रित केलेलं. प- पहिला तर त्यांचा मनापासून आभार आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. खूप सुंदर असा प्रतिसाद होता आणि भरपूर असे गिफ्ट्स होते जे प्रत्येकाला, जे लकी माणसं होती त्या सगळ्यांना तर मिळालेले आहेत आणि खरंच खूप छान वाटलं. आणि मला इथं आमंत्रित केल्याबद्दल इव्हेंट ऑन मीडियाचे मनापासून आभार आणि धन्यवाद. आणि चला तर मग भेटूया.
लागा लागा. रामराम मंडळी, मी तुमचा ब्लॉगर रोशा आणि आज मी आलो होतो शेतकरी टेक्स्टाईल यांनी ठेवलेल्या लकी ड्रॉच्या ओपनिंगला. आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी जो लकी ड्रॉ घेतला होता दिवाळीमध्ये, तर त्या दिवाळीमध्ये त्यांनी अठ्ठावीस बक्षिसं ठेवली होती. तुम्हाला व्हिडिओत माझ्या कळलंच असेल. त्यावेळेस सगळ्यांनी येऊन तिथं भरपूर खरेदी केली आणि खरेदी केल्यानंतर आज त्या लकी ड्रॉचं इथं ओपनिंग होतं, त्यावेळेस आम्ही इथं आलो होतो. तर इतकी गर्दी झाली होती, त्यामुळं आम्हाला इथं आल्यानंतर कळलं की तुम्ही भरपूर प्रतिसाद दिलाय. त्यामध्ये अठ्ठावीस बक्षिसं देण्यात आली आणि त्यामध्ये सगळ्यात पहिलं बक्षीस म्हणजे तुम्ही बघू शकताय ज्युपिटर स्कूटी याचे मानकरी ठरल्यात सौ रेणुकाताई, रेणुका निलेश जाधव या ताई ठरल्यात. आणि त्यांना पण आपण विचारलं, त्यांना एक- एकदम भारी वाटलं. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की अशा अं, ज्या काही स्पर्धा असतात, लकी ड्रॉ असतात, अशा प्रत्येक दुकानदारांनी घेतले पाहिजेत, ज्यामुळे ग्राहकांना सुद्धा एक वेगळं काहीतरी अं, म्हणजे एक आवड निर्माण होती खरेदी करायला. आता खरेदी म्हणजे काय झालं, यायचं, पैसे द्यायचे आणि घेऊन जायचं प्रोडक्ट, असं नाही. तर ह्यामध्ये काहीतरी एक वेगळा कार्यक्रम ठेवला तर त्यामुळे ग्राहकांना पण भारी वाटतंय आणि दुकानदारांना पण एक वेगळीच मजा येते. असे काहीतरी कार्यक्रम झाले की लोक एकत्र येतात. आणि ह्या सगळ्यातून मी सगळ्या व्यावसायिकांना ही सांगू इच्छितोय की आता ऍडव्हान्स पद्धतीनं, म्हणजे जी काही आता सोशल मीडिया नेटवर्किंग हे चालू झाले, ह्या पद्धतीने व्यवसाय करायला चालू करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. त्यासाठी आम्ही तुमच्यासाठी आहोतच. आम्ही तुमचं व्यवसाय लोकांपर्यंत पोहोचवण्यात मदत पण करू. आणि सगळ्यांना एकदा सांगतो, सांगू इच्छितो की शेतकरी टेक्स्टाईलला एकदा नक्की भेट द्या आणि अशा कार्यक्रमात सहभागी व्हा. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.